पंढरी क्षेत्रामध्ये एकदा फार मोठा सप्ताह यज्ञ सगळ्या फडकरी मंडळी मिळून केला होता. आणि सगळी फडकरी मंडळी म्हटल्याच्या नंतर सर्व महाराज मंडळींनी आपले आपले सगळे शिष्य बोलून घेतले. अंबाबाईच्या पटांगणामध्ये सप्ताह यज्ञ होता. त्याच्यामध्ये बाबा महाराज सातारकर वगैरे आदींची कीर्तन होते. आमच्या भालके महाराजांना कदाचित माहीत असेल, गुरुवर्य भाऊंचं त्याच्यामध्ये काल्याचं कीर्तन होतं. आणि एवढा मोठा सप्ताह यज्ञ झाला की त्या सप्ताह यज्ञामध्ये एक जम्मू काश्मीरचा मनुष्य आला होता. त्या जम्मू काश्मीरचा मनुष्य सात दिवस राहिला. सात दिवसामध्ये त्यानं पारायणाला बसला. तुकोबाराच्या गाथ्याचं पारायण होतं, पारायणाला बसला, प्रवचन ऐकली, कीर्तन ऐकली, रोज चंद्रभागेचं स्नान केलं, नगर प्रदक्षिणा करायचा, रोज पांडुरंगाचं दर्शन घ्यायचा. सात दिवस सप्ताह यज्ञामध्ये राहिला. आणि सातव्या दिवशी सगळ्या महाराज मंडळीचे एक छोटंसं संमेलन होतं दुपारच्या सत्रामध्ये. सगळी महाराज मंडळी व्यासपीठावरती होती, सर्व समाज समोरती बसलेला होता. आणि त्यावेळी त्या जम्मू काश्मीरच्या मान माणसानं त्या संयोजकाकडे एक भावना व्यक्त केली. म्हटलं, मला दोन मिनिटं बोलायला संधी द्या, दोन मिनिटं बोलायला संधी द्या, दोन मिनिटं बोलायला संधी द्या. म्हटलं तर महाराज मंडळीला वाटलं, जाऊ द्या, जम्मू काश्मीरहून आलाय, सात दिवस राहिलाय, काहीतरी त्याला आपला अनुभव व्यक्त करायचा असेल, बोलू द्या म्हटले, काय हरकत नाही. आणि तो जम्मू काश्मीरचा मनुष्य व्यासपीठावरती येतो, माईकच्या समोर येतो आणि माईकच्या समोर आल्या आल्या त्याने पहिला शब्द उच्चारलाय, तुम महाराष्ट्रीयन के लोग बहुत स्वार्थी हो. तुम्ही महाराष्ट्राचे लोक फार स्वार्थी म्हटला. तो म्हटला, पुन्हा एकदा मी म्हणतो, तुम महाराष्ट्रीयन के लोग बहुत स्वार्थी हो. तुम्ही महाराष्ट्राचे लोक फार स्वार्थी का? ऐका, त्यांनी पुढलं महत्वाचं सांगितलं. तो म्हणतो, अरे ज्ञानेश्वर महाराज तुमच्या महाराष्ट्रामध्ये, तुकोबाराय महाराष्ट्रामध्ये, निवृत्तीनाथ महाराज महाराज महाराष्ट्रामध्ये, सोपान काका महाराज महाराष्ट्रामध्ये, संत सावता महाराज महाराष्ट्रामध्ये, संत नरहरी महाराज महाराष्ट्रामध्ये, संत नामदेव महाराज महाराष्ट्रामध्ये, जनाबाई महाराष्ट्रामध्ये, सकुबाई महाराष्ट्रामध्ये, गोरोबा काका महाराष्ट्रामध्ये, अरे किती किती संत महाराष्ट्रामध्ये झाले. अरे एक जरी संत आमच्या जम्मू काश्मीरला दिला असताना आमची जी आज वाईट परिस्थिती ती आम्हाला बघायला भेटली नसते.